नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काही महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे ती आपल्या शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वाची आणि माहितीची इथे ठरणार आहे. कारण की आज आपण भाऊसाहेब फुंडकर लागवडीसाठी अनुदान योजना ही महत्त्वपूर्ण योजना आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जे काही फळबाग आहे ते फळबाग लागवडीसाठी महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकार तुम्हाला इथे आर्थिक अनुदान इथे देणार आहे. त्यामध्ये 100% अनुदान या योजनेअंतर्गत तुम्हाला दिलं जाणार आहे. तर भाऊसाहेब फुंडकर फळबाग अनुदान योजना, फळबाग लागवड योजना या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा, अर्ज कुठे करावे लागेल, या योजनेची उद्दिष्टे, वैशिष्ट्ये, फायदे आणि आवश्यक कागदपत्रे कोणकोणती याचबद्दलची डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन माहितीसाठी, योजनेसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भाऊसाहेब फुंडकर जे काही फळबाग अनुदान योजना आहे, लागवड योजना या योजनेबद्दलची डिटेल माहिती जाणून घेऊया. चला तर व्हिडिओ सुरू शकता. अशा प्रकारे ही योजना आहे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना. तर या योजनेत 16 बारामाही बागायती पिकांची लागवड समाविष्ट असणार आहे. कोकण विभागातील जे काही शेतकरी आहेत ज्यांच्याकडे शेती 0.10 हेक्टर ते 10 हेक्टरपर्यंत आणि उर्वरित राज्यातील महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांकडे 0.20 हेक्टर ते 6 हेक्टरपर्यंतचा लाभ इथे असे शेतकरी या योजनेअंतर्गत घेऊ शकतात. म्हणजे जे काही कोकण विभागातील शेतकरी आहेत असे शेतकरी ज्यांच्याकडे शेती 10 हेक्टर ते 0.10 हेक्टरपर्यंत असेल असे शेतकरी या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. आणि उर्वरित भागातील शेतकरी ज्यांच्याकडे शेती 0.20 हेक्टर ते 6 हेक्टरपर्यंत असेल अशा शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर या योजनेची तपशील जाणून घ्या, कशा प्रकारे योजना असणार आहे. तर योजनेअंतर्गत 3 वर्षात देय असलेल्या एकूण रकमेचा सहाय्य नमुना इथे तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे 3 वर्षाच्या लागवडीमध्ये जे काही खर्च होईल त्याचा संपूर्ण अनुदान महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. अनुदानाची जी काही रक्कम असणार आहे ती दरवर्षी थेट आधार लिंक बँक खात्यात जमा इथे केली जाणार आहे. म्हणजेच या योजनेअंतर्गत जो काही खर्च होईल तो सर्व खर्च शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे बँक अकाउंटमध्ये महाराष्ट्र सरकारकडून तुमचं इथे डिपॉझिट केला जाणार आहे. लाभार्थ्याने पहिल्या वर्षी फळबागाच्या जगण्याची टक्केवारी किमान 80 ते दुसऱ्या वर्षी 90% ते राखली पाहिजे. जर मित्रांनो तुम्हाला या योजनेअंतर्गत नक्कीच लाभ मिळवायचा असेल तर जी काही फळझाडांची जगण्याची टक्केवारी आहे ती 80% पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षी 90% इथे तुम्हाला राखावी लागेल, तेव्हाच तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. 2018-19च्या खरीप हंगामापासून महाराष्ट्राच्या कृषी विभागाने राज्य पुरस्कृत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली. म्हणजे 2018-19च्या दरम्यान ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत आंबा, काजू, पेरू, चिंच, सफरचंद, डाळिंब, कागदी लिंबू, नारळ, चिंच, अंजीर, आवळा, कोकम, फणस, जांभूळ, संत्री, मोसंबी यांसारख्या जवळपास 16 बारमाही फळपिकांचा समावेश या योजनेअंतर्गत केलेला आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत तुम्ही कोणतंही पीक पेरत असाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. कोकण विभागातील, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे, जे काही कोकण विभागातील शेतकरी असेल त्यांच्याकडे 0.10 हेक्टर ते 10 हेक्टरपर्यंत जमीन असेल असे शेतकरी या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करू शकतात. तसेच उर्वरित भागातील 0.20 हेक्टर ते 6 हेक्टरपर्यंत शेती असलेले शेतकरी या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. आता यानंतरचा पॉईंट म्हणजे या योजनेचे फायदे काय आहेत. तर मित्रांनो, यानंतरचा पॉईंट म्हणजे या योजनेअंतर्गत फायदे काय आहेत. तर मित्रांनो, आता या योजनेचे जे काही महत्त्वपूर्ण फायदे आहेत ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर यामध्ये आंबा, काजू, पेरू, सपोटा, कस्टर्ड, सफरचंद, डाळिंब, कागदी लिंबू, नारळ, चिंच, अंजीर, आवळा, कोकम, फणस, जांभूळ, संत्री, मोसंबी यांसारखे जे काही 16 बारमाही पिकांच्या लागवडीसाठी शेतकऱ्यांना DBTद्वारे अनुदान दिले जातं. हे संपूर्ण मी जे काही नावे सांगितलेले आहेत त्या संपूर्ण फळांसाठी तुम्हाला या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला खड्डा खोदणे, कलम रोप लावणे, रासायनिक आणि सेंद्रिय खताचा वापर, पीक संरक्षण आणि पोकळी भरणे अशा प्रकारे जे काही खर्च तुम्हाला या फळबाग वाढीसाठी लागणार आहे ते संपूर्ण खर्च महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे देणार आहे. यामध्ये आता आवश्यक पात्रता काय आहे, जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर यासाठी काय पात्रता पण दिलेली आहे, ज्यामध्ये लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, शेतकऱ्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे, शेतकऱ्याकडे 7/12 प्रमाणपत्र आणि 8चा उतारा पण असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यामध्ये संस्थात्मक लाभार्थ्यांना यांचा लाभ इथे घेता येणार नाही, म्हणजे जे काही संस्थात्मक लाभार्थी असतील अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ इथे भेटणार नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. आता मित्रांनो, यामध्ये महत्त्वाचा अजून एक पॉईंट म्हणजे या योजनेसाठी आता आवश्यक कागदपत्रे कोणते लागतील. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर यासाठी काही आवश्यक कागदपत्रे 6-7 डॉक्युमेंट आवश्यक आहेत जे की तुम्हाला असणे आवश्यक आहे. ज्यामध्ये तुमचं आधार कार्ड झालं, 7/12 प्रमाणपत्र झालं, 8चा उतारा झालं, अनुसूचित जाती जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये असाल, SC STमध्ये असाल तर तुमचं जात प्रमाणपत्र लागेल, स्वघोषणा प्रमाणपत्र, मंजुरीपूर्व पत्र, अंमलबजावणीचे भिसक, अशा प्रकारे जवळपास 5-6 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे. जर मित्रांनो तुम्हाला या योजनेअंतर्गतचा जर GR जरी हवा असेल तर GRची पण लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा GR download करू शकता, पाहू शकता. अशा प्रकारे हा GR आहे, 6 जुलै 2018चा आहे. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना राबविण्याबाबतची मान्यताबाबत GR. तर अशा प्रकारे हा संपूर्ण GR आहे, ज्यामध्ये संपूर्ण डिटेल्ड माहिती इथे दिलेली आहे. इथे पण तुम्ही संपूर्ण माहिती चेकआउट करू शकता. तसेच जे काही योजना आहे या योजनेअंतर्गत जो काही खर्च लागणार आहे प्रति हेक्टरी तर त्याचा पूर्ण डिटेल माहिती पण पूर्ण कॅल्क्युलेशन पण इथे दिलेली. जसं की आंबाचे फळ लावलेलं आहे तुम्ही, त्यासाठी अंतर 10 बाय 10 आहे, हेक्टरी झाडे लावलेली आहे 100, मजुरी आहे एवढी एवढी, सामुग्री, एकूण खर्च आणि श्रमिक दिन, अशा प्रकारे प्रत्येक वर्षाचा पूर्ण खर्च तुम्हाला इथे दाखवलेला आहे. त्या हिशोबानं तुम्हाला इथे अनुदान इथे दिलं जाणार आहे. तर असं पूर्ण जे काही आपली 16 ते 17 बीज आहेत, रोपे आहेत, त्याची संपूर्ण डिटेल माहिती यामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.